नमस्कार मित्रांनो, मी आपला सगळ्यांचा लाडका गायक बिग बॉस फेम दादूस नमस्कार करतोय. आज अ, माझे मित्र, माझे बंधू संतोषजी म्हात्रे साहेब यांचा चिरंजीव सोहम याला वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा देतोय. सोहम, तुम जिओ हजारो साल, साल के दिनो पचास अशा एकवीला प्रार्थना करतो, उदंड आयुष्य लाभो आणि आज तुझं गायकीतील क्षेत्र, तुझं कलाकारीचं क्षेत्र असंच वाढत राहो. तुझ्यासाठी मी आई एकविराचरणी प्रार्थना करतो की तुला खूप खूप यश लाभो. आणि आज तुझा वाढदिवस म्हटलं की संपूर्ण आपल्या कुटुंबामध्ये आनंद उत्सव. मी देखील बिग बॉस फेम दादूस माझ्या दादूसला टीमच्या वतीनं तुला वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा देतोय. सांगताना एवढंच सांग की वाढदिवस आज सोहमचा, वाढदिवस आज सोहमचा, चला शुभेच्छा देऊया जाऊन लाडक्या सोहमला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Soham, happy birthday to you. Soham, तुला पुन्हा एकदा माझ्या कुटुंबांकडून धावसा टीमच्या वतीनं वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा. दादूस आला रे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचाच लाडका असलेला सोहम संतोष म्हात्रे याला वाढदिवसानिमित्त मी साईभक्त गायक जगदीश पाटील तसेच सर्व त्यांच्या चांगल्या नातेवाईक आणि फ्रेंड सर्कलतर्फे तसेच सर्व कलाकारांच्या वतीनं त्याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझं जीवन असंच आनंदात फुलावानी फुलत राहो हीच आई आणि साईचरणी प्रार्थना. जिओ हजारो साल सोहम.
महाराष्ट्र, मी शेखर म्हात्रे, पत्रकार, अभिनेता, लेखक, तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. तुमच्या सगळ्यांच्या परिचयाचा असलेला बाल कलाकार, बाल गायक, अभिनेता, नाटककार आणि सोहम फेस्टिवलचा ब्लॉगर, प्रसिद्ध बालगायक आणि महाराष्ट्राची शान, अलिबागची शान, बुलंद आवाज, प्रसिद्ध श्री सोहम संतोष म्हात्रे या बाल कलाकाराचा आज वाढदिवस आहे. माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या वतीने सोहम बाळा, तुला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. खूप मोठा हो आणि आई एकविराचरणी मी प्रार्थना करेल की तू भविष्यात खूप मोठा कलाकार व्हावं. धन्यवाद.
माटुंगा आद्य ग्रामदेवता श्री मोरुबाई गावदेवी मंदिर. या मंदिराला चारशे वर्षा वर्षाचा इतिहास आहे. हे आगरी समाजाचं मंदिर आहे. आज आमच्या सोहमचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही इथे देवळामध्ये भेट द्यायला त्या त्याच्याकडे प्रार्थना करण्यासाठी चाललो आहे. आतून त्या सगळी तयारी चालू आहे नवरात्री उत्सवाची. संपूर्ण नवरात्री उत्सव आता दोन दिवसावर झाला आहे. सगळी तयारी चालू आहे आता. आज आज सोहमचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त देवीकडे आम्ही प्रार्थना करतो, त्याला लाख लाख शुभेच्छा आणि त्याला दीर्घायुष्य लाभो आणि त्याचं करिअर, एज्युकेशन करिअरसाठी पण खूप शुभेच्छा. त्यांचं आहे.
नमस्कार, मी हास्य प्रबोधनकार संजीवन म्हात्रे. याल तर हसालच्या माध्यमातून आपण मला ओळखता. आमचे मित्र संतोष म्हात्रे यांचे चिरंजीव सोहम याचा आज वाढदिवस आहे. सोहम, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल और साल के दिन हो पचास हजार. शिवाय सोहम एक यूट्यूब स्टार आहे, तर त्याच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. सोहम, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेश खर्डे, वेसावकर, मुंबई, कोली नट सम्राट पुरस्कार विजेता. आज खरोखर आनंदाचा दिवस. आज आपल्या समोर कारण मुंबई वडाला येथील माझे बंधू संतोष म्हात्रे यांचा मुलगा सोहम याचा वाढदिवस. सोहम, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई हिंगळाई, आई एकविरा तुला उदंड आयुष्य. पुन्हा एकदा संपूर्ण वेसावकरांच्या वतीने, सुशांत फॅन क्लबच्या वतीनं आपल्याला सोहम आपल्याला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी चिंतामणी शिवडीकर, अर्थात तुमचा लाडका गायक, पापलेटवाली फेम चिंतामणी काकूस. मंडळी, उद्या तीस सप्टेंबर रोजी सोहम संतोष म्हात्रे, वय चौदा वर्षे, नववीला शिकतोय तो आणि सोहम फेस्टिवल व्लॉग हा त्याचा यूट्यूब चॅनल आहे. त्या सोहमला माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि सोहम, तुला उदंड आयुष्य लाभू दे हीच आहे एकविराचरणी प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, तर आपला सर्वांचा परिचयाचा आणि सगळ्यांचा लाडका आमचा सोहम बाबू म्हणजेच सोहम संतोष म्हात्रे, वडाला मुंबई या बाळाचा आज वाढदिवस आहे. तर सोहम बाला, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुला उदंड आयुष्य लाभू दे हीच आई एकविरेचरणी प्रार्थना. हे करू जोमात साजरा, डीजे बी वाजला, करू जोमात साजरा, डीजे बी वाजला, कोणी बी बोलणार नाही. आमच्या सोहम बाबूचा बर्थडे हाय, आमच्या सोहम म्हात्रेचा बर्थडे हाय.
नमस्कार, मी तुमचा तेजस पाटील. माझ्या प्रोडक्शनचा एक कलाकार सोहम संतोष म्हात्रे ह्याचाच वाढदिवस. त्याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. हम्म. आज वडाले गावाला बड्डे सोहमचा गाजला. तेजस पाटील कडून भगव्या शुभेच्छा सोहम बाळाला. Soham, happy birthday.
नमस्कार, मी सचिन दादा धुळे, विश्व हिंदू परिषद बजरंग दल गोरक्षा जिल्हा प्रमुख आणि आगरी कोळी युवा संघटन प्रमुख, महाराष्ट्र राज्य. आज माझे प्रिय मित्र बंधू संतोषदादा म्हात्रे यांच्या चिरंजीवाचा वाढदिवस आहे सोहमचा, आणि सोहमला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुला उदंड आयुष्य लाभो, सुख समृद्धी आरोग्य ऐश्वर धनसंपन्नता लाभो, हीच आई एकवीरे चरणी प्रार्थना. जय आगरी कोळी.
नमस्कार, मी सी ए निलेश ज्ञानेश्वर पाटील, अध्यक्ष आगरी कोळी युथ फाउंडेशन. सोहम, तुला आजच्या वाढदिवसासाठी खूप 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 शुभेच्छा. आई एकविरा तुला उदंड, निरोगी, आनंदी आणि यशस्वी असं आयुष्य देव आणि तुझ्या माध्यमातनं समाजाची कीर्ती, देशाची कीर्ती जगभर तुझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातनं पसरो, ती जास्तीत जास्त पोहोचो ही आई एकविरेचरणी प्रार्थना. आणि तुझी अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो. शैक्षणिक कार्यात, सामाजिक कार्यात, सगळ्या बाबतीत तुझा उत्कर्ष होवो असं तुझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं देवाकडे प्रार्थना करतो आणि तुला उदंड निरोगी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुशांत श्रीकांत पाटील, अध्यक्ष भूमिपुत्र फाउंडेशन तसंच पंचमहाभूत. आज आपल्या आगरी समाजातील बालकलाकार तसेच यूट्यूब स्टार सोहम म्हात्रे याचा आज वाढदिवस आहे. सोहमसारखेच बालकलाकार समाजात घडो हीच आई एकविराचरणी प्रार्थना. तसंच सोहम, तुला वाढदिवसाच्या आम्ही सर्वांकडून पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, जय एकविरा. मी तुमचा सर्वांचा लाडका आकाश गिजे आणि आज मला सांगायला खरंच खूप आनंद होतोय की आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूबर सोहम संतोष म्हात्रे याचा आज वाढदिवस आहे. सोहमला सर्व आगरी कोळी समाज, गीतकार, संगीतकार, गायक तसेच आई एकविरा देवीच्या तमाम भक्तांच्या वतीने, माझ्या अनंत वामन तरे साहेबांच्या वतीने सोहमला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई एकविरा तुला उदंड आयुष्य देव हीच माऊलीचरणी प्रार्थना. जय एकविरा.
नमस्कार. सोहम, आज तुझा वाढदिवस, अगदी अत्यानंदाचा दिवस. सोहम म्हणजे आगरी समाजातील एक होतकरू यूट्यूब कलाकार. थोरा मोठ्यांच्या इंटरव्ह्यूज घेणं, कार्यक्रमांना भेटी देणं हे तू करत असतोस, त्यात तुला यशही लाभलं आहे. पण आज तू विद्यार्थी युवा अवस्थेत आहेस, अभ्यासाकडे जरा जास्त लक्ष द्यावं, त्यात यश मिळवावं आणि त्यानंतर सोबतीनं यूट्यूब आणि जर्नालिझमकडे तू वळावं आणि समाजाला उपयोगी काम करावं, ही मनोमन शुभेच्छा. आणि वाढदिवसाच्या दिनी खूप खूप प्रेम आणि शुभचिंतन. जय महाराष्ट्र.
संजय दत्तात्रय पाटील, अलिबाग, बावीस गाव संघर्ष समिती.
सचिव. सोहमचा आज वाढदिवस आहे. एकोणतीस सप्टेंबर हा खूप आनंदाचा दिवस आहे. सोहममध्ये फार कर्तृत्व आहे. तो एक बालकलाकार आहे. त्याचं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूबवरल्या वरल्या स्टोरीज सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. सोहम, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सोहम, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. ओम साईंचा आशीर्वाद, साईंचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे आणि तुझ्या आयुष्यात भरभराटी हो, आनंदाचे क्षण तुझ्या वाट्याला येवो, आरोग्यदायी तुला आयुष्य लाभो, हीच श्री साई चरणी प्रार्थना. शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
आपले सोहम बालाचा यूट्यूब चॅनल पण ह. त्याचं नाव सोहम फेस्टिवल व्लॉग्स. त्याला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आपले माणसाला आपणच मोठा करायचा असतं. नमस्कार, मी डॉक्टर शोभा पाटील. आज तीस सप्टेंबर आपले सोहम बालाचा वाढदिवस आहे. सोहम, तुला तुझ्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सोहम संतोष म्हात्रे आपले समाजाचा बालकलाकार आणि सेलिब्रिटी. मी सेलिब्रिटी बोलता याला काहीतरी कारण. ये बालाचा वय आहे फक्त तेरा वर्ष. तेरा वर्षामध्ये त्यांनी अगणित म्हणजे भरपूर खूप जाम जाम त्यांनी पारितोषिक मिळवले. आणि प्रत्येक आगरी महोत्सवमध्ये त्याचा सत्कार होतो, त्याचा सन्मान होतं. त्याला सतरा सन्मान चिन्ह भेटले. भूमिपुत्र हा त्याला पुरस्कार भेटलेला ह. सोहमचा सोहम फेस्टिवल व्लॉग्स यूट्यूब हा यूट्यूब यो एक यूट्यूब चॅनल आणि ये यूट्यूब चॅनलद्वारे तो आपल्या समाजाचे प्रश्न नेहमी मांडत असतो. तो प्रश्न उत्तरे करत असतो. मोठ्या मोठ्यांना त्याच्याशी जे निगडीत आहेत, आता वाढवण बंदर आहे त्याचा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपले कोळी समाज बांधवांचा जो आंदोलन झालं आझाद मैदानावरती त्याचा प्रश्न असेल असल. त्याच्यानंतर आपले माननीय लोकनेते दिबा पाटील विमानतळ हा प्रश्न असून दे, यो तो आपल्या युट्यूबद्वारे मांडत असतो. लोकांना त्याचे त्याच्याशी निगडीत असलेल्यांना प्रश्न विचारत असतं. तो घाबरत नाही. तो अजून खूप लहान आहे, पण तरी पण तो समाजाचे प्रश्न हाताळतो. तो समाजसेवा करतो एक प्रकारे. म्हणजे त्याच्या यूट्यूब चॅनलवर तो आपली आगरी संस्कृती, रूढी, परंपरा या सगळं तो ते आपले चॅनलवर दाखवतं. त्याचा चॅनल फक्त आपले भारत देशातच नाही, बाहेरच्या देशात पण बघतात. म्हणजे तो सगळीकडे आपली संस्कृती पोचवायचं पण काम करतो. सोहमला भरपूर भाषा येतात, म्हणजे त्याला फ्रेंच भाषा येतं, त्याला इंग्लिश भाषा येतं, त्याला मालवणी भाषा येतं. मालवणी भाषेचं तुम्हाला सांगता, त्यांनी त्याचा एक युट्यूबवरती त्याच्या चॅनलवरती त्यांनी एक व्हिडिओ अपलोड केलता. ते जे गणपतीला कोकणी आपले बांधव जातात कोकणामध्ये, तर ते कसे जातील, तर कारण तिथे रस्त्यावर आवरं खड्डं पडलेलं, ते त्यांनी त्याच्या चॅनलवर म्हणजे माध्यमातून दाखवलं. म्हणजे तो समाजचे प्रश्न, आपल्या समाजाचे जे प्रश्न आहेत त्याला तो वाचा फोडतो. म्हणजे तो एक चांगला पत्रकार सुद्धा होऊ शकतो <laughs> पुढच्या वेळेमध्ये. मराठी भाषेमध्ये त्यांनी एक एक परीक्षा दिलेली, त्याच्यात त्याला विशेष प्रावीण्य म्हणून त्याला पारितोषिक पण मिळलेला ह. भूमिपुत्र भूमिपुत्राचा पण त्याला सन्मान मिळलेला ह. आगरी महोत्सवमध्ये, प्रत्येक आगरी महोत्सवामध्ये त्याला बोलवतात आणि तिथे पण त्याला प्रत्येक ठिकाणी त्याला सन्मान चिन्ह देतात, त्याचा गौरव करतात. आपला सोहम बालकलाकार आहेच, पण तो एक उत्कृष्ट असा गायक सुद्धा ह. भरपूर गाणी त्यांनी गायलेली आहेत. त्याच्यानंतर माननीय रवींद्र शिशवे साहेब यांना पण त्यांनी प्रश्नोत्तरांद्वारे आपल्या समाजाची मुलं एम पी एस सी न यू पी एस सी मध्ये कसं येतील ह्याचा त्यांनी आढावा घेतलेला ह. असा मल्टी टॅलेंटेड, मला असं वाटतं तो वयाच्या तो नाही तो जो दुसरी नव्हता तेव्हा त्यांनी बायबलवरती त्यांनी भाषण केलं. म्हणजे आपले सोहम बालाचा वाचन किती ह ते बघा, म्हणजे तो किती त्याचं वाचन वेगवेगळं, म्हणजे फक्त आगरी साहित्याचंच नाही, इतर ह्याचा पण त्याचं वाचन पुष्कळ वाचन आहे त्याचं. त्याच्यानंतर तो समाजाचे विविध प्रश्न, वाढवण बंदराचा असून दे, जे पण काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न तो त्याच्या युट्यूब चॅनलच्या द्वारे सगळ्यांसमोर आणत असतो. अशा मल्टी टॅलेंटेड सोहम संतोष म्हात्रेला तीस सप्टेंबर रोजी त्याचा वाढदिवस असल्या कारणाने माझ्या भरपूर खूप खूप शुभेच्छा मला. तू आयुष्यात खूप खूप पुढे जा असा तुला आमचा आशीर्वाद आहे. ना एक दिवस आम्हाला तुझी अपॉइंटमेंट घ्यायला लागेल, आवरा तू मोठा होशील. <laughs> आणि तुला पुन्हा एकदा तुझ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आई एकविरेचा तुला आशीर्वाद. नमस्कार.
तीन.
नमस्कार, हॅपी बर्थडे सोहम. मी अलिबागचा फेमस डान्सर, वैभव युवक मंडळ शिरवली अलिबाग या मंडळाचा संस्थापक, आगरी सेना मुंबई प्रदेश चेंबूर विधानसभा संपर्क प्रमुख, वायुसूत आगरी समाज मारुती मंदिराचा पदाधिकारी लाल डोंगर चेंबूर, लोणावळा कार्लागड आई एकविरा देवीचा सच्चा परम भक्त अंबरनाथ म्हात्रे म्हणजेच आपला आवडता अंबर दादा. माझ्या आगरी सेनेकडून सोहम संतोष म्हात्रे यास वाढदिवसाच्या अनमोल मंगलमय जय आगरी शुभेच्छा. तसेच वैभव युवक मंडळ शिरवली अलिबाग, होली मंडळ बंगली रांजणखार अलिबाग, आगरी समाज मारुती मंदिर लाल डोंगर चेंबूर याचकडून सोहम तुला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. सोहम हा एक उत्कृष्ट बाल कलाकार आहे. तो यूट्यूबवर फेमस आहे. यूट्यूबवर सोहम फेस्टिवल हा त्याचा चॅनल आहे. त्या चॅनलला आपण सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करा.
तीन.
सोहम हा आमच्या अलिबागचा एक उगवता व चमकता तारा आहे. तो आपल्या सुमधुर सुमधुर आवाजाने गाणी गातो. तो एक उभरता गायक आहे. त्याला समाजाप्रती खूप काळजी आहे. तो आपल्या समाजाच्या प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहून आपल्या समाजावर होणाऱ्या अन्यायाला व अत्याचाराला वाचा फोडून समाजाला जागृत करतो. असा हा आपल्या समाजाचा उगवता चमकता तारा, अलिबाग तालुक्याची आन बान शान सोहम संतोष म्हात्रे यास त्याच्या पुढील वाटचालीस माझ्याकडून मनपूर्वक जय आगरी शुभेच्छा. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, सोहम तुम जियो हजारों साल, ये मेरी आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Soham, happy birthday to you Soham. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार. अलिबाग तालुका ही रत्नांची खाण आहे आणि त्याच खाणीतील सोहम म्हात्रे आणि अंबरनाथ म्हात्रे हे दोन रत्न झालेले आहेत.
तीन.
सोहम, तुला पुढील वाटचाल तुझ्या जीवनात यश, कीर्ती, मान सन्मान मिळो व तुझी चांगली प्रगती हो, हीच माझी आई एकविराचरणी नम्र प्रार्थना. हॅपी बर्थडे सोहम. तुझा आवडता लाडका काका अंबरनाथ दादा म्हात्रे. नमस्कार.
नमस्कार, मी गजानन पाटील. आज तीस सप्टेंबर म्हणजे आपल्या संतोषदादा म्हात्रे यांचा लाडका चिरंजीव कुमार संतोष सोहम म्हात्रे याचा आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त मी सु सोहमला खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि सोहमला निरोगी उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थनासुद्धा करतो. सोहम हा आपल्या आगरी समाजातील एक उभरता बालकलाकार आहे.
त्याला आपण शुभेच्छा तर देऊच, परंतु सोहमचा एक स्वतःचा सोहम फेस फेस्टिवल या नावाने त्याचा स्वतःचा चॅनलसुद्धा आहे. या निमित्ताने आपण या सोहमला शुभेच्छा निमित्त त्याच्या चॅनेलला सबस्क्राईब, लाईव्ह, लाईक आणि शेअरसुद्धा करावे अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. सोहम, तुला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसानिमित्त. धन्यवाद.
नमस्कार, मी आपला लाडका गायक प्रशांत जोशी. अलिबागचे फेमस व्यक्तिमत्व माझे मित्र संतोष म्हात्रे यांचे चिरंजीव सोहम म्हात्रे यांचा आज वाढदिवस आहे. सोहम बाळा, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आणि मी एकच म्हणेन, सोहम म्हात्रेचा नाद नाही केला कुणी, बनलाय लाखो दिलो की जान, असा आहे होतो वन मॅन, त्याचे करोड झालेत फॅन. धन्यवाद.
नमस्कार. सोहम संतोष म्हात्रे, बालवयातच ज्याला सामाजिक कार्याची खूप आवड आहे. वाढदिवसानिमित्त सोहम, तुला अनेक अनेक शुभेच्छा आणि आशीर्वाद. मोठा हो.
नमस्कार, मी ॲडव्होकेट वीरा म्हात्रे पाटील, नवी मुंबई येथे प्रॅक्टिस करत आहे. तसेच गेले तेरा वर्ष मी लीगल वेलनेस काउन्सिलर म्हणून कार्यरत आहे. चिरंजीव सोहम संतोष म्हात्रे यास जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा, तसेच त्याच्या कलाकारी कार्यकिर्दीसाठी माझ्याकडून मनस्वी शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी राजेश पाटील. माझे मित्र श्री संतोष म्हात्रे यांचा मुलगा सोहम याचा आज वाढदिवस आहे. सोहम, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुझ्यासाठी एक गीत. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Soham, happy birthday to you Soham, happy birthday to you Soham, happy birthday to you. Thank you.
Namaste, मी भूमिकन्या आणि भूमिपुत्र सामाजिक सेवा संस्था अध्यक्षा, कळवा, ठाणे जिल्हा, महाराष्ट्र आणि नवी मुंबई सिडको प्रकल्पग्रस्त महिला आघाडी प्रमुख, अग्रनेत्या. आज आम्ही आमचे मुंबई वडाल्याचे स्थानिक भूमिपुत्र सोहम फेस्टिवलचे यूट्यूबर चॅनलचे आमचे भूमिपुत्र एक सूत्रसंचालन आणि सिंगर जे आगरी कोली गाणे गात असतात आणि जिथे जिथे आमचे स्थानिक भूमिपुत्र आणि भूमिकन्या ह्यांचे चारही जिल्ह्यामध्ये जिथे आंदोलन मोर्चा असतील तिथे तिथे आमचे सोहम म्हात्रे हे आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून स्थानिक भूमिपुत्र आणि भूमिकन्या ह्यांना आंदोलन आणि मोर्चासाठी नेहमी आव्हान करून जनजागृती करत असतात. आणि या अशा या आमच्या बुद्धिवान आणि हुशार ज्यांनी इतक्या लहान वयात आपल्या आईवडिलांचं नाव खूप मोठं केलेलं आहे. आणि आम्ही प्रत्येक कार्यक्रमावेळी आमचे छोटे भूमिपुत्र सं सोहम यांना नेहमी भेटत असतो आणि आशीर्वाद देत असतो आणि आम्हाला त्यांचं खूप कौतुक आहे आणि खूप ह्याच्या पुढेही ते प्रगती करतील आणि आपल्या आईवडिलांचं खूप नाव मोठं करतील. आता येत्या तीस सप्टेंबर रोजी सोहम तुमचा वाढदिवस आहे, तर तुम्हाला आमच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप जय आगरी जय दिवा शुभेच्छा आणि खूप खूप आशीर्वाद आहेत आमच्याकडून.
सोहम बेटा आज तुझा रे जन्म वाढ दिवस रे. सोहम बेटा आज तुझा रे जन्म वाढ दिवस रे. तुझ्या जन्मदिवसाला आम्हाकडून लाख लाख शुभेच्छा रे. तुझ्या जन्मदिवसाला आम्हाकडून लाख लाख शुभेच्छा रे. तू आहेस खूप लहान पण प्रयत्न करतो छान. तू आहेस खूप लहान पण प्रयत्न करतो छान. तुझ्या यूट्यूब चॅनल वरती तू कार्य करतोस महान. तुझ्या यूट्यूब चॅनल वरती तू कार्य करतोस महान. सोहम बेटा आज तुझा रे जन्म वाढ दिवस रे. सोहम बेटा आज तुझा रे जन्म वाढ दिवस रे. तुझ्या जन्मदिवसाला आम्हाकडून लाख लाख शुभेच्छा रे. तुझ्या जन्मदिवसाला आम्हाकडून लाख लाख शुभेच्छा रे. तू आई बाबांचा लाडका मुलगा किती आहे सुंदर गोड. तू आई बाबांचा लाडका मुलगा किती आहे सुंदर गोड. आपली संस्कृती यूट्यूब वरती दाखवतोस किती जोड. आपली संस्कृती यूट्यूब वरती दाखवतोस किती जोड. सोहम बेटा आज तुझा रे जन्म वाढ दिवस रे. सोहम बेटा आज तुझा रे जन्म वाढ दिवस रे. तुझ्या जन्मदिवसाला आम्हाकडून लाख लाख शुभेच्छा रे. तुझ्या जन्मदिवसाला आम्हाकडून लाख लाख शुभेच्छा रे. सोहम बेटा, नमस्कार. तुझ्या आजच्या जन्म वाढदिवसाला या लहान गीतकार गायककडून लाख लाख शुभेच्छा. सोहम, तू तुझ्या यूट्यूब चॅनलवरती आपली असलेली संस्कृती खूप सुंदरतेने पुढे आणण्याचा तुझा प्रयत्न खूप चांगला आहे. तसेच आपण मोठमोठ्या कार्यक्रमात मोठमोठ्या व्यक्तींची घेतलेली मुलाखत तू एवढ्या लहान वयात खूप सुंदरतेने आणि सुसबुजतेने घेतलेली आहेस. ती गोष्ट खूप वाखाणण्यासारखी आहे. हॅपी बर्थडे बेटा टू you.
माझे मित्र संतोष म्हात्रे यांचे चिरंजीव यूट्यूब स्टार सोहम संतोष म्हात्रे यांस वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच बेटा, तुला पुढील आयुष्यात दीर्घ आयुष्य लाभो, तसेच सुख समाधान मिळो, ऐश्वर लाभो, हीच आई एकविराचरणी प्रार्थना.
नमस्कार, मी आगरी कोळी कॉमेडी कलाकार प्रवीण पाळी उर्फ पम्या. सोहम संतोष म्हात्रे याचा आज मंगलमय वाढदिवस आहे. त्याला मी व आमच्या यूट्यूब चॅनल पम्याच्या गँगच्या वतीने तसेच नाटक टीम जमिनीचा पैसाच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप मंगलमय शुभेच्छा. हॅपी बर्थडे सोहम, जिओ हजारो साल. तसेच सोहमचा यूट्यूब चॅनल पण आहे सोहम फेस्टिवल ब्लॉग, तर आपण नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व सोहमला सपोर्ट करा. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी गायक, गीतकार, संगीतकार व सिने अभिनेता प्रतीक कोहली. तर मंडळी, सांगण्यात आनंद होत आहे की सोहम संतोष म्हात्रे याचा आज वाढदिवस आहे. सोहम, तुला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आई एकविरा तुला उदंड आयुष्य देवो, हीच आई एकविरा चरणी खूप खूप प्रार्थना. सोहमचा युट्यूब चॅनल सुद्धा आहे सोहम फेस्टिवल ब्लॉग, तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा एकदा सोहमसाठी वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
जय मूलनिवासी साथी, जय शिवराय. मी संतोष रोहिदास घरत. मी राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य सरचिटणीस आहे आणि राष्ट्रीय मूलनिवासी कर्मचारी संघाचा राष्ट्रीय उपाध्यक्ष आहे. आज माझे मित्र संतोष म्हात्रे यांचा मुलगा सोहम संतोष म्हात्रे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त मी व माझ्या संघटनेच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्याला शुभेच्छा देतोय की त्याला उदंड आयुष्य लाभो हीच महापुरुषांचरणी प्रार्थना. आणि त्याचा जो चॅनल आहे त्या चॅनलला सर्वांनी लाईक करा, हीच तुम्हा सर्वांना प्रार्थना. जय मूलनिवासी.
नमस्कार मंडळी, मी किरण गेंडे, आगरी सेना वाहतूक संघटना ठाणे जिल्हा अध्यक्ष. माझा मित्र संतोष म्हात्रे याचा मुलगा सोहम म्हात्रे याला आज वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.